घोषणा द्या.
प्रतिसाद आहे साहेब आणि रिपब्लिकन पक्ष महायुतीबरोबर एकदम जोमाने आणि ताकदीने काम करत आहे. आमच्या महिला संघटना सुद्धा खूप ताकदीने काम करत आहे आणि माझ्या मते तरी ही एकशे दहा टक्के सीट शायना मॅडम जिंकणार आहेत, ही आम्ही एकशे दहा टक्के गवाही देतो.
आरपीआयच्या कार्यकर्त्यांना, महिलांना काय आवाहन कराल?
महिलांना मी एवढंच आवाहन करेल की जे लाडक्या बहिणी आपल्या आहेत, महाराष्ट्र शासनाने जे लाडकी बहीण आपल्याला जे मान दिलेला आहे, त्या मानाला आपण समोर ठेवून आपण पुन्हा महायुतीची सरकार आणावी आणि आणलीच पाहिजे, एवढंच मी आवाहन करतो. अनेक प्रश्न आहेत की मॅडमनी एक त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून, त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून अनेक कामं शायना मॅडमनी सोडवलेले आहेत. गेले पंधरा वर्ष आम्ही ज्या माणसासाठी मेहनत केली होती, आम्ही ज्या माणसाला मतं दिली होती, त्या माणसाने आमच्याबरोबर घात केलेला आहे आणि असा नालायक माणूस आम्हाला दुसऱ्यांदा नको आहे. आम्ही पुन्हा शायना मॅडम बरोबरच राहणार आहे आणि शायना मॅडम निवडून येणार, ही विशाल दिवारची शाश्वती आहे.
राज की शायना मॅडम आगे बढ़ो, रामदास आठवले आगे बढ़ो. जय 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 भीम, जय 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 भीम. आवाज कोणाचा? बाबासाहेबांचा. अरे आवाज कोणाचा?
हम लोग चाहते हैं साइना मैडम को, मुस्लिम भाई, हिंदू भाई सब मिलके हम लोग उनको आगे लाना चाहते हैं और जिताना चाहते हैं, वोट देना चाहते हैं और कल को हमारा कोई तकलीफ, कोई समस्या रहे तो मैडम हमारे को सपोर्ट करे. हम लोग चाह रहे हैं धनुष्य बाण को बटन को दबा के वोट देना और हम लोग चाहते हैं मुसलमान, हिंदू, जितना भी जो भी जात धर्म का है, सब मिलके साइना मैडम को जिताना चाहते हैं. ज्यादा से ज्यादा वोट गिरे और मैडम आना चाहिए.
धनुष्यबाणाचं बटन आम्ही दाबणार आहे. शायनाताई येणार, आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि भरोसा आहे आणि तीच आली पाहिजे, आमचं हे मत आहे.
का जो प्रचार है, विशाल भाई का फुल ताकत है, आरपीआई का, रामदास आठवले का आदेश है. हम ज्यादा से ज्यादा, जितना बहुमत से बहुमत से ज्यादा से ज्यादा वोट देके शाइना मैडम को जिता के लाएंगे, ये हमारा गारंटी है. ये विशाल भाव का गारंटी है. कमाटीपुरा का जितना मतदान है, ये विशाल भाई का गारंटी है. विशाल भाई गिराएगा, ये हमारा रामदास आठवले का आदेश है और आरपीआई फुल बहुमत से शाइना मैडम का साथ है.
मुंबा देवी का पूरा गॅरंटी.
मम्मा देवी का फुल गारंटी है. शाइना मैडम आना ही आना है, सौ टक्का आना है. इनको आना है और बहुमत से आना है.
शाइना मैडम.